आणि अल्पसंख्याकांच्या हक्कासाठी प्रश्न मांडणारं पहिलं व्यासपीठ Kokan Diary.
Bharat माता की!
विनंती आहे की तुम्ही ही 90 टक्क्याची शास्ती माफी फक्त 15 दिवसासाठी दिलेली आहे, तर ती एक महिन्यासाठी द्यावी अशी आमची विनंती होती. आणि त्याच्याचबरोबर मग ज्यांनी ऑलरेडी भरलेला आहे तर त्यांना आम्हाला प्रशासनातर्फे सांगण्यात आलेलं होते की त्यांना मग समजा पुढील बिलामध्ये ॲडजस्ट करून देणार, तर अशा प्रकारे आपण ते सुद्धा जाहीर करावं अशी आपल्याला एक नम्र विनंती होती.
विचार
आहे ऑनलाईनमध्ये सुद्धा झाले.
ऑनलाईन सुद्धा ऑलरेडी आपण पोर्टलला सगळ्या प्रोव्हिजन्स केलेल्या आहेत. त्याच्यानंतर शासकीय माफीच्या अनुषंगाने आपल्या प्रोग्राममध्ये आपण चेंजेस केलेले आहेत. उद्या सकाळपासून तुम्हाला panvelmc.org आपली जी वेबसाईट आहे तिच्यावरती पण रिफ्लेक्ट होईल. प्रत्येकाचं बिल जेव्हा बघतं त्या ठिकाणी नंबर टाकला की तुम्हाला तुमचं बिल दिसेल त्याच्यामध्ये, आणि त्याच्यामध्ये किती शास्तीय माफी मिळणार आहे तुम्हाला तेवढ्या पिरियडमध्ये एवढी एवढी मिळणार आहे हे तुम्हाला दिसेल त्या ठिकाणी. Panvel कनेक्ट ॲप पण आपल्याकडे दिलेलं आहे, त्याच्यावरती पण आपण जाऊ शकता. आणि PMC tax app आपला आहे त्याच्यावरती पण दिसू शकेल त्यामध्ये. आणि व्हेरियस मोड्स आपण ठेवलेले आहेत. दोन प्रकारे आपण त्याच्यामध्ये मदत करतोय. एक प्रकारे शास्ती माफी मिळतेच तुम्हाला, ज्या लोकांनी टॅक्स भरलेला आहे त्या लोकांना पण ऑलरेडी आता जर 31 तारखेपर्यंत भरलं जर का तुम्ही तर ते 5% मिळतात त्यामध्ये त्यांना सूट, आणि 2% ऑनलाईनच्या दृष्टीने तुम्हाला. म्हणजे 60% जे लोक कायदा पाळतात आतापर्यंत आलेले नाही त्या लोकांना ते मिळतात त्यामध्ये. जे वादग्रस्त होते ज्यांच्या शास्ती माफीबद्दल आहे त्यांना तर हा शास्ती माफीचा मोठा निर्णय मिळतो त्यामध्ये. पण जास्तीत जास्त नागरिकांनी जर का ऑनलाईनचा पर्याय घेतला तर ते अजून जास्त त्यांना बेनिफिट होऊ शकेल. आणि मुख्य म्हणजे आपण काय केलेलं आहे, आपली जी महाई सेवा केंद्र घेतलेली आहे ती त्या सगळ्या महाई सेवा केंद्रामध्ये आपण आता दोन माणसं त्या ठिकाणी ठेवतोय आपण, जे तुमच्या प्रत्येकाच्या क्वेरीचं त्यामध्ये निराकरण करू शकेल. कोणाला कुठली शंका असेल वगैरे शंका समाधान त्या ठिकाणी केलं जाईल ते तिथे आपण टॅब वाईज त्यांना देतोय आणि त्या दृष्टीने ते करू शकतील ते. आणि स्पेसिफिकली आपण जे सेक्टर 7मध्ये जे आपलं नवीन केंद्र आपण स्थापन केलं होतं tax त्याच्या अनुषंगाने तिथे माणसं उपाययोजना केलेली आहेत, तिथे देखील व्यवस्था आपण करून ठेवलेली आहे.
साहेब, आणखी प्रभाग क्रमांक 1, 2, 3 आणि प्रभाग क्रमांक 9 याच्या आणखी नावड्याला जे तुमचं कार्यालय आहे तर तिथे जर त्यांची व्यवस्था केली, कारण तुमचा खारघरचा ऑफिस मुळातच छोटा आहे आणि खारघरचीच लोकसंख्या एवढी मोठी आहे, तर मग हे 4 प्रभाग आहेत हे ग्रामीण आहेत, तर ह्यांची प्रत्यक्ष तिथं नावड्यालाच त्यांना टॅक्स भरण्याची आणखी समजा त्यांचे हे जे काही क्वेरीज आहेत ते क्लिअर करून घेण्यासाठी, म्हणजे सिटीझन फॅसिलिटी सेंटर हा कन्सेप्ट एक पालिकेकडून येत होता, तर तसा तो नावड्याला तो असावा या दृष्टीने
नावड्याला केलं आपण व्यवस्था, प्रत्येक प्रभाग कार्यालयात केलं तर आपण नावड्याच्या कार्यालयात पण ठेवली व्यवस्था आपण, ते देखील करू आपण ते.
असं ठेवलेलं.
कंपन्यांच्या फॅसिलिटेशनसाठी पण तिथे आपण व्यवस्था केली आहे.
हो.
सगळ्या दृष्टीने लोकांना इझी होईल अशा हिशोबाने आपण ते करतोय सगळ्या गोष्टी.
चालेल सर.
आणि आपला व्हॉट्सअप चॅटबॉट आपला ऑलरेडी आहेच, आपला आपण चालू केलेला तो आहे. आणि या व्यतिरिक्त महानगरपालिकेचा जो आपण कॉल सेंटर घेतलेला आहे, त्याच्यावरती पण कॉल केलं तर लोकांना त्यामध्ये माहिती मिळू शकेल.
आम्ही पण नगरसेवक.
दिवसात जर त्यांनी केली शास्ती भरली तर मग tax भरला तर त्यांना शास्ती माफी भेटेल. त्याच्या पुढच्या 15 दिवसांसाठी 75%, त्याच्या पुढच्या 15 दिवसांसाठी 50% आणि त्याच्या पुढच्या 15 दिवसांसाठी 25% अशा प्रकारची त्यांनी योजना, अभय योजना ही जाहीर केलेली आहे. आम्ही याच्या सोबतीने आणि आम्ही ही पण मागणी आम्ही केलेली आहे की शास्ती माफी जर आपण करताय तर मग त्याचबरोबर ज्यांनी आधी tax भरलेला आहे मग समजा त्यांच्यासाठी सुद्धा आपण सवलत जाहीर करावी आणि त्यांनी भरलेली जी समजा काही जो काही समजा शास्ती असेल तर ती पुढच्या टॅक्समध्ये मग समजा ती माफी व्हावी. तर मग समजा त्याच्याबद्दल सुद्धा अशा प्रकारचा सुद्धा प्रयत्न करण्याचं आयुक्त महोदयांनी सांगितलेलं आहे. आम्ही माननीय आमदार प्रशांत ठाकूर यांच्या माध्यमातून पुन्हा एकदा मग सांगता याच्यासाठी सुद्धा आंदोलन करायची गरज पडू नये यासाठी आम्ही विनंती करणार आहोतच. आणि त्याचबरोबर ही शास्ती जी आहे तर ऑनलाईन सुद्धा ती प्रतीत व्हावी आणि त्यानुसारच सांगता या इथे सर्व पनवेल महानगरपालिकेतील सर्व नागरिकांना त्याचा फायदा भेटावा यासाठी आम्ही दक्ष राहू. माननीय आमदार प्रशांत ठाकूर यांनी या इथं जे नेतृत्व दाखवलं आणि विविध नागरिक संघटना असतील, आमचे सर्व लोकप्रतिनिधी असतील, यांनी जो कणखरपणा दाखवला त्याच्यामुळे ही शास्तीमाफी होत आहे. याच्याबद्दल मी आपल्या सर्वांचं, आपल्या कॅमेऱ्याच्या माध्यमातून, आपल्या चॅनलच्या माध्यमातून सर्वांचं, सर्व नागरिकांचं मी इथे अभिनंदन व्यक्त करतो. आणि ही शास्तीमाफी याच्याबरोबरच सांगता या शास्तीमाफीच्या बरोबरच आता सध्या खारघरमध्ये जो पाण्याचा प्रश्न हा पेटलेला आहे ह्याचा आणि त्याचबरोबर विविध योजना ज्या पालिकेच्या आहेत ह्या योजना सुद्धा यशस्वीपणे पूर्ण व्हाव्यात, नागरिकांना इथं चांगल्या प्रकारे सोयी सुविधा भेटाव्यात, नागरिकांना मग समजा जी चुकीचे बिले गेलेली आहेत त्याच्यासाठी आता या इथं ते विशेष सेल त्या त्या प्रभाग समितीच्या कार्यालयांमध्ये हे चालू करणार आहेत. तर मग ही चुकीची बिलं ही सुद्धा दुरुस्ती व्हावी यासाठी सुद्धा आम्ही दक्ष राहू एवढंच मी सांगतो. आणि सर्वांचं मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी अभिनंदन व्यक्त करतो.
शेठ, आपण आव्हान कसं करणार जनतेला कर स्वरूपाचा निधी पालिकेला मिळावा, विकास न थांबावा यासाठी जनतेला कशा पद्धतीने आव्हान कराल?
नागरिक समजा जागरूक नागरिक हे tax भरत आहेतच, परंतु ज्यांना काही आर्थिक कारणांच्यामुळे मग समजा त्यांना तो tax भरता आलेला नाहीये, त्याच्याच बरोबर त्यांना ही अन्यायकारक शास्ती ही सुद्धा समजा त्यांना मग सांगतात त्यांना टोचलेली आहे. त्याच्यामुळे या इथं सांगतात चुकीचा प्रकार घडतोय असं वाटून त्यांनी निषेध म्हणून त्यांनी हा टॅक्स भरलेला नव्हता, परंतु आता मात्र ते भरतील. आणि सर्वांनी एक जबाबदार नागरिकांनी टॅक्स भरणं हे अत्यंत आवश्यक आहे. या टॅक्सच्या माध्यमातूनच पनवेल महानगरपालिकेची इथं प्रगती होते आहे. पनवेल महानगरपालिका स्थापन झाल्यापासून ते आतापर्यंत 3000 कोटीच्या पेक्षा जास्तीची कामं झालेली आहेत किंवा प्रगतीपथावरती आहेत. तर एवढी जबरदस्त प्रगती ही पनवेल महानगरपालिकेची होते आहे. सर्वांना या निमित्ताने मग सांगता चांगले रस्ते, पुरेसं पाणी भेटावं यासाठी या इथं सर्व यंत्रणा काम करत आहेत. पाण्याच्या बाबतीत मी आपल्याला सांगेन की महानगरपालिका स्थापन झाल्यानंतर मग न्हावाशेवा पाणी पुरवठा योजनेमध्ये पनवेल महानगरपालिकेचा समावेश केला जावा यासाठी केलेले प्रयत्न आणि त्याच्यानुसार 140 MLDचं पाणी हे आपण न्हावाशेवा पाणी पुरवठ्याच्या योजनेमध्ये आपण कुठेच नव्हतो, परंतु माननीय आमदार प्रशांत ठाकूर यांनी तेथे 140 MLDचं पाणी हे आपल्याला रिझर्व करून घेतलेलं आहे आणि ती योजना ही नक्कीच आता पुढील काही महिन्यांमध्येच पूर्ण होऊ शकेल. त्याला कोरोनाचं कारण असेल किंवा त्याच्याचबरोबर कमी जो साधा एस्टिमेट होता तो कमी होता आणि त्याचा सुद्धा मोठ्या प्रमाणात त्रास झाला, परंतु योजना ही लवकरच पूर्ण होते आहे. त्याच्याच बरोबर मग सांगता मार्केट आहे, मार्केटची कामं सुद्धा आता इथे लवकरात लवकर चालू होत आहेत, म्हणजे काही दिवसांमध्येच सांगता चालू होतील, कारण तो टेंडर आता ऑनलाईन आहे. आणि त्याचबरोबरीने मग सांगता इतर सोयी सुविधा ह्या सुद्धा या पूर्ण देण्यात, या सर्व सोयी सुविधा निर्माण करायच्या असतील तर मग त्यासाठी टॅक्स भरणं हा आवश्यक आहे. टॅक्सच्यामुळं आपलं शहर, आपल्या शहराची प्रगती होते आहे आणि म्हणूनच या इथे एक जबाबदार नागरिक म्हणून सर्वांनी टॅक्स भरणं हे आवश्यक असल्याचं मला वाटतं.